राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे शेतकरी संघटनेच्या वतीनं दहा सप्टेंबर रोजी कर्जमुक्तीच्या मागणीकरिता राहुरी तहसीलवर मोर्चा काढण्यात येणार आहे. देवळाली प्रवरा येथील शेतकरी संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कर्जातून मुक्त करावा या मागणीकरिता दहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राहुरी तहसील कार्यालयावर कर्जमुक्ती मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे यांनी दिली. देवळाली प्रवरा येथील जुने हनुमान मंदिरात कर्जमुक्ती आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण गोरक्षनाथ चव्हाण हे होते. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकरी राजा आहे असं म्हटलं जातं. शेती पिकातून मिळणारं उत्पन्न, त्याला मिळणारा भाव याचा समतोल नसल्यानं शेतकरी राजा आता भिकारी झालाय. भिकारी झालेला शेतकरी राजा जगाचा पोशिंदा असून जगात करोडो लोकसंख्या असली तरी शेतकऱ्यांना पिकवलेल्या अन्नधान्यावर हे जग जगतंय. शेतकऱ्यांना रासायनिक खत, औषधं, शेती अवजारं, शेतीसंबंधी कोणत्याही वस्तू विकत घेतल्या तर त्यावर जी एस टी लावली जाते. शेतकरी संघटित होत नसल्याची भावना सरकारची असल्याने सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकरी संघटित झाला तर सरकारची झोप उडवू शकते. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची ताकद काय असते हे दाखवून दिलंय. सरकारने शेतकऱ्यांचा अंत न पाहता शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कर्जातून मुक्त करावा अशा भावना उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केल्यात. या बैठकीला शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे ह्या विषय विषय घेऊन आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी देवळाली प्रवरा येथील जुने मारुती मंदिर येथे शेतकऱ्यांची बैठक आयोजित केलेली आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे, गेल्या अनेक वर्षापासून शेती व्यवसाय हा तोट्यामध्ये आहे. जसं शरद जोशीने उत्पादन खर्चावर आधारित भाव मागितला होता, अनेक दशकं झाली, अनेक आंदोलनं झाली, पण उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला नाही. एक दहा वीस वर्षापूर्वी सोन्याचे रेट जर पाहिले, ब्याण्णव साली माझं लग्न झालं त्यावेळेस मी चार हजार सातशे रुपयांनी सोनं घेतलं होतं आणि आत्ता मुलाचं लग्न केलं तर आजचे भाव मी सत्तर हजार रुपयाने सोनं घेतो आहे. ही बाजू एकीकडेला असताना गव्हाचं पोतं मी लहानपणी माझ्या वडिलांनी अकराशे रुपयाला विकलेलं पाहिलं होतं आणि आजही गहू दोन हजार रुपये विकतो. पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि माझं दूध, शेतकऱ्याचं दूध आजही बावीस रुपये विकलं जातं.
हा शेतीधंदा हा दिवसेंदिवस तोट्यात होत चाललेला आहे. शेतीचा खर्च वाढलेला आहे, शेतीची उप उत्पादकता क्षमता कमी झालेली आहे. असं असताना फॅमिली खर्च वाढत चालले, घरातील कुटुंबाचे आजारपणा, शिक्षण हा खर्च वाढत असताना शेती भावाला मालाला जो भाव वाढायला पाहिजे त्या तुलनेत शेतीमालाला भाव मिळत नाही. आणि वरून सरकारचं या धंद्यावर जगाच्या पाठीवर फक्त शेतीवरच नियंत्रण आहे आपल्या देशामध्ये. इतर देशामध्ये शेतकऱ्याला अनुदान दिलं जातं, शेती करण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं, त्याला सगळ्या प्रकारचं बिगरव्याजी कर्ज, त्याला गव्हर्नमेंट कराराने जमीन देतं. पण माझ्या ह्या भारत देशामध्ये हजारो वर्षे शेतकरी शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्याला त्याची शेती करीत असताना त्याच्यावर एवढे निर्बंध लादले जातात. त्याच्या कांद्याला भाव मिळाला, शहरातल्या लोकांना स्वस्त खायला मिळावं म्हणून त्याचे भाव पाडले जातात. आयात निर्यात धोरण चुकीच्या पद्धतीने राबवलं जातं. त्याला लिवी फक्त जगाच्या पाठीवर ही भारतामध्ये शेतकी शेतकऱ्यालाच आहे. शेतकऱ्याला पायखुटी घालून या स्पर्धेमध्ये जगणं मुश्किल झालं. शेतकऱ्याचे अनेक वर्ष शेत शेतीच्या माध्यमातून सरकारने पैसे काढून घेतले, त्याला भाव मिळवून दिला नाही. हा तोट्यात हळूहळू एकदम तोट्यात गेलेला शेतकरी कर्जबाजारी झाला. ते आमचेच पैसे शेत सरकारने घेतलेले संपूर्ण कर्जमाफी देऊन आम्हाला तो परतावा द्यावा आणि इथून पुढे उत्पन्न आधारित भाव द्यावा. आम्ही जसं घामाचे नको भीक हवे घामाचे दाम हे ब्रीद वाक्य घेऊन शेती करणारी माणसं आहोत. पण आम्हाला ह्या परिस्थितीने ह्या राज्यकर्त्याने एवढं मेटकुटीला आणलं, एवढं अडचणीत आणलं का आमचा नाविलाज झाला. आम्हाला शेतीकरता कर्जमाफीची वेळ आलेली आहे. नाही तर आम्ही इथे स्वाभिमानी आहोत. एवढे अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारे, जगाचा पोशिंदा असलेला, एका दाण्याचे हजारो दाणे करणारा, एका टिपराची टनभर ऊस करणारा आज अत्यंत अडचणीत आहे. आमच्या मुलांना आम्हाला शिक्षण देता येत नाही, गाड्या घोड्या देता येत नाही, दवाखाना करता येत नाही. अत्यंत अडचणीत ही परिस्थिती आमच्यावर जी आणली ही शेतीच्या चुकीच्या धोरणामुळे आलेली आहे. म्हणून आम्ही शेतकरी संपूर्ण कर्जमाफी मागतो. ती मिळाल्याशिवाय आम्ही अजिबात स्वस्त बसणार नाही. आम्ही दहा तारखेला दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी आम्ही राहुरी तहसीलवर भव्य मोर्चा घेऊन जाणार आहोत. आणि सरकारला सकाळी अकरा वाजता सकाळी अकरा वाजता नऊ दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी राहुरी तहसीलवर भव्य मोर्चा काढणार आहोत. एवढं करून सरकारला जाग नाही आली तर आमच्या आंदोलनाची दिवसेंदिवस आम्ही तीव्रता वाढत वाढत जाणार आहोत. आणि हा विषय आम्ही राज्यभर पेटवणार आहे आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
च्या देवळाली प्रवरा या गावातून आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे ते आंदोलन ते आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात महाराष्ट्रभर पसरवणार आहोत. शेतकऱ्यांना ज्या अडचणी आहेत त्यामुळे ज्या छोट्या छोट्या जे गावं आहेत तिथलचा जो व्यापार आहे त्या व्यापारासुद्धा खूप मोठा परिणाम होतो. आज तुम्ही पाहिलं गेलं असेल तर ज्या ग्रामीण भागातील व्यापारी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये खूप वेटाकोटीला आलेले आहेत. शेतकऱ्यांचे जर पैसे आले तर तो पैसा मार्केटमध्ये फिरला जातो, परंतु आजपर्यंत हे जे सरकार आहे यांना खायला फक्त शेतकरीच मिळतात, शेतकऱ्यांच्या पलीकडे कुणालाही खाऊ शकत नाही. म्हणून आम्हाला सरकारला एक विनंती आहे की आपण शेतकऱ्यांना किमान ज्या त्यांच्या उतारावर जेवढं कर्ज आहे ते कर्ज शंभर टक्के माफ करावं अशी आम्ही तर पूर्ण maharashtraमध्ये ज्या ज्या ठिकाणी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन केलं जाईल अशी मी सरकारला इशारा देतो.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.